जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात सलग 3 दिवस झालेल्या संततधार पावसामुळे नंदुरबार तालुक्यातल्या खोंडामळी गावात 20 वर्षापासून बंद पडलेल्या एका कुंपनलिकेतून चक्क 60 फुटापर्यंत आकाशात पाण्याचे फवारे उडाले आहे. 29 तारखेला मधुकर सावंत यांच्या विहिरीतील बंद कुंपनलिकामध्ये हा प्रकार घडला आहे. सुरुवातीला या कुंपणालिकेत मोठा आवाज होऊन यातून पाण्याचा मोठा फवारा आकाशात फेकला गेला. सुमारे अर्धा तास 60 फुटापर्यंत आकाशात हा पाण्याचा फवारा सुरू होता. यानंतर पाण्याचा प्रेशर कमी झाला, मात्र बोरिंगमधून पाणी येण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने या ठिकाणी दगड ठेवून हा पाण्याचा प्रवाह बंद केला. शेतातील पिकाचे नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांना तातडीने कुंपणलिकेतून येणारे पाणी बंद केले. मात्र तब्बल 20 वर्षापासून बंद असलेल्या कुंपनलिकेतून अचानक आलेल्या या पाण्याची चर्चा सर्वत्र होत असून त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.